मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावामध्ये 5 वर्षांच्या मुलीवरती अमानुष बलात्कार करून तिला जीवे मारण्यात आलेलं आहे आणि ह्याचा निषेध करत धुळ्यामध्ये सुवर्णकार समाजाच्या वतीनं निषेध मोर्चा काढून ह्या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला आहे. धुळे महानगरपालिकेपासून ह्या मोर्चाला सुरुवात करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. आरोपीवरती फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालवून तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शासनाला करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येनं जिल्ह्यातील अहिर सुवर्णकार समाज तसंच सामाजिक संघटनेनं पाठिंबा दिलेला होता.
उपस्थित बंधूंनो, मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावी जगदीश दुसाने यांची कन्या यज्ञा जगदीश दुसाने यांच्यावर काल जो भयंकर प्रसंग झाला, या निरागस बालिकेवर बलात्कार करून तिला दगडाने ठेचून तिचा खून करण्यात आला आणि या घटनेचे पडसाद महाराष्ट्रभर उमटले. आमच्या समाजाच्या BJPच्या आघाडीच्या नेत्या चित्राताई वाघ यांनीसुद्धा या बाबतीत त्यांच्या बाईट दिली गेली आणि त्यांनी त्या ठिकाणी तीव्र नाराजी व्यक्त करून फास्ट ट्रॅक कोर्ट चालवून या नराधमाला फाशी दिली पाहिजे अशी मागणी आमच्या तमाम सुवर्णकार समाजाची आहे. आणि या प्रसंगी एवढंच सांगतो की जर तो हरामखोर जर त्या गावामध्ये सापडला असता तर त्याला जिवंत जाळण्यात आलं असतं. आता आम्ही या ठिकाणी कलेक्टर महोदयांना आमचं हे निवेदन देतो आहे आणि त्यांनी शासन स्तरावर हे पाठवावं ही आमची मागणी आहे.